3 प्राणायाम for PCOD. आपले हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स करण्यासाठी आज मी तुम्हाला 3 Effective प्राणायाम सांगणार आहे. त्यातला फर्स्ट आहे अनुलोम विलोम प्राणायाम. ह्यामुळे आपल्या शरीरातल्या 72,000 नाड्या शुद्ध व्हायला मदत होते. त्यामुळे शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, क्वालिटी ऑफ एग इम्प्रूव्ह होते आणि PCODमुळे जे एग रप्चर व्हायला इश्यूज येतात तो रिझॉल्व्ह व्हायला मदत होऊ शकते. सेकंड म्हणजे भ्रामरी रेचक प्राणायाम. ॲज पर न्यूरोसायन्स या प्राणायाममुळे आपले स्ट्रेस लेवल कमी होते. PCOD हा एक स्ट्रेस डिसऑर्डर आहे. सो तुम्ही हे प्राणायाम रेग्युलर बेसिसवर केलं तर तुमची स्ट्रेस लेवल कमी होईल, तुमची कॉर्टिझल लेवल कमी होईल आणि तुमचं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होईल. थर्ड प्राणायाम आहे उज्जाई प्राणायाम. ज्यांना PCODचा इश्यू असतो त्यांना खूपदा थायरॉइड पण इम्बॅलन्स होऊ शकतं, तर ते अवॉइड करण्यासाठी उज्जाई प्राणायाम बेस्ट आहे. ही तिन्ही प्राणायाम कशी करायची हे मी माझ्या Yoga with Sayali या यूट्यूब चॅनलवर शास्त्रशुद्ध पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही आत्ता जाऊन चेक करा आणि रेग्युलर बेसिसवर जेव्हा तुम्ही आसन करता त्याच्यासोबतच आसनांनंतर ही प्राणायामची प्रॅक्टिस पण करा, म्हणजे तुमचा PCOD naturally heal व्हायला मदत होईल.